त्यानंतर आहे घोल. कुठला मासा? घोल. हो हो हो, ताऊज आहे, लाल कोळंबी आहे, त्याच्यानंतर टायनी आहे, सगळ्यांचा फेवरेट गोल्डन पापलेट. कुठला पापलेट? गोल्डन पापलेट. कुठला पापलेट? गोल्डन पापलेट.
भैया, आज विशेष काय आहे की नाही?
आहे आहे, दोन गोष्टी विशेष आहेत. एक तर ANP चे मासे आणि ANP चे मसाले. या तुम्हाला मासा सांगतो काय काय आपल्यापाशी. मित्रांनो, हा फ्रेश मासा, ओरिजिनल समुद्राचा जिताडा. कुठला मासा? जिताडा. कुठला मासा? जिताडा. त्याच्यानंतर आहे रावस. कुठला मासा? रावस. त्याच्यानंतर आहे दांडोशी. कुठली? दांडोशी. हो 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 हो, लेडी फिंगर. कुठली फिंगर? Lady finger. बोंबील. बोंबील. नंतर आहे घोल. कुठला मासा? घोल. हो हो हो, ताऊज आहे, लाल कोळंबी आहे, त्याच्यानंतर टायनी आहे, सगळ्यांचा फेवरेट गोल्डन पापलेट. कुठला गोल्डन पापलेट. कुठला पापलेट? गोल्डन पापलेट. त्याच्यानंतर सगळ्यांचा आवडीचा थापी पापलेट. थापी पापलेट. अरे बोला, थापी पापलेट. थापी पापलेट. ओके. त्याच्यानंतर आहे मोठी कोलंबी. त्याच्यानंतर आहे कोकीर. काय आहे? कोकीर. हा हा हा, खजूरा. खजुरा. त्याच्यानंतर आहे रूपचंद. कुठला रूपचंद? रूपचंद. त्याच्यानंतर आहे लॉबस्टर. लॉबस्टर. हा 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 हा, कोंबडा. कोंबडा. हा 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 हा, पुढे या, पुढे या, पुढे या. हे बघू शकताय मरळ, एक नंबर क्वालिटीची. त्याच्यानंतर आहे चांद पापलेट, रावस, सॉरी हलवा. त्याच्यानंतर आहे चिलापी, डोमा, हे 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 हे, तांबोसा. तांबोसा. ओके. त्यानंतर रावास. रावस. त्याच्यानंतर स्पेशल सुरमई कटपीस मध्ये फ्रोझन सुरमई आहे, एक नंबर खायला पीस करून ठेवलेला आहे. नाद खुला. तर ग्राहकांना विनंती आहे, आपले AN मसाले. कुठले मसाले मसाले. एकदा परत दे. AN मसाले. तर ग्राहकांना विनंती आहे, आगरी कोळी घ्या, टू इन वन घ्या, फिश फ्राय घ्या, कोकणी घ्या, मालवणी घ्या, बोंबील फ्राय स्पेशल आहे, कोळीवाडा आहे, पेरी पेरी आहे, कोल्हापुरी आहे, बरेच मसाले, चौदा व्हरायटी आहेत. अजून मटन, चिकन भरपूर काय काय घेऊन येतोयच आपण. तर ग्राहकांना विनंती आहे, दोन गोष्टी दोन गोष्टी स्पेशल आहेत. एक तरी ANP चे मासे आणि दुसरा ANP चे मसाले. तर लवकरात लवकर ग्राहकांनी, आज तारीख आहे च- चार जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार आहे. एवढी व्हरायटी ऑफ फिशेस अजून बाकीच्या दहा पंधरा दाखवलेलं नाहीये. तर लवकरात लवकर ग्राहकांनी AN FISH WORLD कराडला भेट द्यायचा आहे, सांगलीला भेट द्यायचा आहे. असंच प्रेम देत राहायचं आहे. खुश राहा आणि मासे खावा. धन्यवाद.